सो आम्ही आता सगळेजण चाललोय आमच्या बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन करायला. पुढे यांच्यासोबत बसले माझे आजोबा, आजी, इथे मम्मा, मम्मा दिसत नाही. हा बेबी, सागर दादा आणि ताई आणि अनिकेत रासम स्वतः गाडी चालवताना. काय उखाण्यात नाव घेता ते चालतं तुमका? हा.
तर मंडळी हा एरिया बघताय, हा मी आतापर्यंत 5-6 वेळा बघून झालोय आणि याच्या आधी फक्त शाळेची एकदा सहल आलेली त्यावेळी आलेलो आणि त्यानंतर माझी सहल सतत इथेच झाली. हो चला आजी या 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 या, काय नाही मी आहे या. ह्या आहेत श्वेताच्या आजी, त्या आहेत श्वेताचे आजोबा, पुढे ताई, आई आणि सागरदादा आणि पिल्लू. आणि इथे आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य. हा नको नको, thank you. Me thank you.
मी तुमचे व्हिडिओ लय बघतो, तुमचा आवाज एकदम छान आहे.
कुठले कुठले तुम्ही?
मी ॲक्च्युली इथं मजरामध्ये आहे, पण आम्ही मुंबईला राहतो.
हा हा काय, मग आता काय दर्शनाला आलेले?
हां, ठाणा मुंबईमध्ये. हां, नाही, ॲक्च्युली आम्ही आलो होतो इथं आमच्या घरी जय भीमच्या कार्यक्रमात इथे 14 एप्रिलचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आलो होतो.
हा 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 हा, ओके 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 ओके, चालेल चालेल.
आता तिकडे चाललेलं आहे, मग आता म्हणलं तुम्ही दिसले म्हणून Thank you sir, तुम्हाला पण.
खूप खूप शुभेच्छा 14 एप्रिलच्या. हा येस येस, भेटूया. हा काळजी घ्या. चला तर आल्या आल्या इथे पापड, मिरगुंडे बिरगुंडे अशी दुकानं आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती मिळते इथे, छान छान किचन्स मिळतात. ओके काय आलं वाटेक लाग हे टी शर्ट हिला पाठवलंय ते आपला आंबोमॅन. जर तुम्हाला पण हवं असेल तर इन्स्टावर पेज आहे आंबोमॅनचा, असे छान छान टी शर्ट तुम्ही मागू शकता. काय राहिला, कुठे गेली कुठे गेली?
दर्शन झाल्यावर जायचं की
पल्च स्टँड.
पाण्यात.
धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं. आता मेन मंदिराकडे जाण्याचा रस्ता हा आहे आणि कोणत्याही देवस्थानात आतमध्ये शूट अलाउडच नसतं आणि आपण कधी ते उल्लंघन करत सुद्धा नाही, जर कोणी परमिशन दिली तरच. हे लोखंडाचं आहे का? हे का जे काय आहे ते हे टेकून ठेवलं ते?
तो
मी काय बघते नाही का पुत्तू बघूचो.
मंदिरातून बाहेर आलात की असं एक छोटंसं तळ आहे आणि इथे एक कासव सुद्धा आहे जो आत्ताच पाण्यातला कंटाळून बाहेर. एक नाही इथे कासव, इथे अजून एक 2 3, हा इथे 4, बोग एक गेले मका दिसले 4 आणि बारके बारके मासे सुद्धा आहेत, 4 आहेत. तर वेळात वेळ काढून Goshta Kokanatli परिवार सगळा बल्लाळेश्वरला हजर झाल्याबद्दल बल्लाळेश्वर देवस्थानातर्फे आणि इकडचा जावई असल्यातर्फे मी तुमचा सहर्ष स्वागत करतो. तुमचा प्रवास सुखकर झाला असेल, तुमच्या बॅगा द्या आणि दर्शनाला जावा. तर मित्रमंडळी आल्यामुळे जरा जीवात जीव इलो माका कालपासून. म्हणजे असं नाही की बोर होत होतं, पण ठीक आहे, तुमची आठवण होती. आ ओ ओ आता जो आ करेल ना, आता जो आ करेल तो युनिव्हर्सल आ बघा, स्क्रीनशॉट मारा. तू गेला आजीव असा आ कधी? हसतोय. ही स्टाईल ठेवली आहे काय? नाही काका, बाकी सर्व्हिस फास्ट आहे.
ओळखलं का? ओळखणं डिफिकल्ट आहे.
नाही, कठीण आहे, खूप कठीण. कधी भेटेल दात
तुमच्या लाईफ मध्ये सगळ्यात ते दिवस कुठला होता?
लग्न
लग्नात एक जण आला होता.
काजू कतरी घेऊन.
हा, दोन बॉक्स घेऊन आला, मला एक वहिनीला द्या.
अरे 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 अरे, Okay okay, yes yes, होय होय होय.
चिपळूणकर, S for Satish. त्यावेळेस असतो ना.
बाकी काय बरा?
बाकी ठीक आहे. वहिनींची आई ना?
हो,
वहिनींची आई आहे. बाकी आई बाबा काय म्हणताय?
आई बाबा बरं आहे, ठाण्याला आहे.
आता
परीच्या बड्डेला आलेलो ना.
फर्स्ट बर्थडे झाला ना तुमचा?
हो, पहिला बड्डे झाला 11 तारखेला परवा.
हा, तुमचं नाव नाही. स्वामींना पाय पडलो, चला झाला आता. आणि मग मागे वळून बघतो, ते खिडकी आहे मठामध्ये, आतमध्ये खिडकी आहे ना, खिडकीमध्ये साहेब तुमची पत्रिका होती.
हो हो हो, ओके.
मग त्याचा फोटो काढला. मग नंतर तो ऍड्रेस आपला कृष्णा स्ट्रीटच्या बाजूला तिथे आत होतो.
हो, हॉलचा
मग कोणतरी ते हे होते तुमच्याबरोबर असते ना नेहमी.
पत्या.
हा, मग त्यांना सांगितलं हा भेटायचं वगैरे म्हणून. मग तेव्हा तुम्ही अगदी तुमचं ते मुकुट तुळाचं काम चालू होतं आणि तेव्हा काय 2 सेकंदासाठी भेटलो ना.
होय होय होय. हो, तुम्ही थांबले पण नाही, तुम्हाला सांगा जेवून जा.
हो, पण सरांचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यासह सरांनी मला त्याच्यामध्ये काही सेकंदासाठी कॅप्चर केलं होतं.
सर वगैरे नाही आणि येतच नाही.
नाही नाही.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. माझ्या मागे बघताय हा I think Sarasgad आहे आणि त्याच्या समोर जो आहे तर पाली बस डेपो, तिथून ठाण्याला वगैरे जायला बसेस मिळतात. आणि मोस्ट ऑफ कार पार्किंग मी इथेच करतो यांच्या डेपोमध्ये. त्यांचे आणि माझे ऋणानुबंध चांगले आहेत आणि बरीचशी मंडळी आपली ओळखीची आहे तिकडे, त्यामुळे ते काही बोलत पण नाही आपल्याला. आणि आपले मुंबईचे मित्र आलेत, नाग्या, तेजस, तेजस रासम आणि इचलकरंजीचा आजू. जसं मी कालच्या व्हिडिओत सांगितलेले की तुम्हाला अजू शक्यता आहे आपल्याबरोबर येईल, पण तो ह्यांच्याबरोबर आला. तर आता आज ही मंडळी आपल्यावर आपल्या सासरवाडीत आम्ही सगळे खूप धमाल करणार आहे. आणि सासूबाईंनी यांच्यासाठी एक छान बेत पण केला आहे, तो बेत पण बघायचा आहे. पण त्याआधी जरा पाली बाजारपेठ फिरूया मित्रांसोबत. अरे तो आजू तुम्हाला सोडून जाणार ना असं केलं तर. ओय आजू गाडी तर पाली बाजारपेठेत खूप गर्दी असते, कधी आला तर ह्या पाणीपुरीवाल्या दादाला भेट नक्की द्या, छान पाणीपुरी बनवतो. आणि श्वेताला घरचं सामान घ्यायचं आहे आम्हाला, रात्रीसाठी कोक वगैरे थम्सअप असं सगळं घ्यायचं आहे. Hello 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 Nagya, hello वहिनी, मॅसेजचा रिप्लाय नाही म्हणजे नाही. हॅलो नो, नाही म्हणजे नाही. ए पेटीस खातो का तेजस? पेटीस? हा हे बघ इथे भाजी मिळते हा भारी, या गल्लीत भाजी मार्ट आहे. बाबूच एकटा असं बाहेरून आल्यावर का वाटतं, केस बिस बघ. मंडळी बघता बघता दिवस मावळला. ही गाडी आहे मयुरेशची, स्वतःचा मित्र, ज्याची गाडी आम्ही दरवेळी आणतो. आणि ही सगळी पोरं आता बसली. हाजी I am sorry यार, मी काय करू सांग आता. त्या सासूबाईंनी माझ्या मित्रांसाठी पावभाजीचा बेत केलाय आणि नागेशभाईंनी सुरुवात पण केली. कशी आहे आजू?
नंबर
आवडली?
काय पाहिजे?
आवडली? पिल्लू कशी आहे? अरे पावभाजी कशी आहे?
मस्त आहे.
ही काय रिएक्शन होती सासूबाई?
स्पेशालिटी आहे ती. मस्त आहे माझे फ्रेंड.
Thank you. हा छान झाली, सगळ्यांना आवडली.
एक नंबर झाली पावभाजी.
आज अगदी म्हणजे जशी हवी ना तशी टेस्ट आली.
हा ओके.
तारीफ सुनाता दिसते. या आधी पण आम्ही खाल्ली होती, पण ती डोंबिवलीला तुमच्या आत्याकडे वाटतं ना?
नाही, कळव्यालाच खाल्लेली.
ती मिसळ खाल्लेली बाबा आपण डोंबिवलीला, आपण मिसळ खाल्लेली.
नाही नाही, कळव्याला खाल्लेली आहे त्या.
अच्छा, मिसळ होती ती.
कळव्याला पण त्याने पावभाजी खाल्लेली, पण तेव्हा इतकी अशी वाव
ओके
हा.
नव्हती.
ओके ओके. बाबू कशी आहे?
हा, कोणातरी वाढदिवसाला केली होती.
चला आता मी पण पावभाजी खातोय, तुम्ही पण खाऊन घ्यावा. आणि आता मजबूत चेपा हा फक्त.
लिंबू.
जेव्हा मावशी अजू अजू
ए त्याला जेवू द्या, अजिबात करू नका.
मी कुठे
पाव वाढून आणि द्या.
मी मनसोक्त पावभाजी खाल्ली आहे. माझ्यासाठी कुठला आईस्क्रीम दिलाय?
बबली माऊ बोलली की आणि तेव्हासाठी ही आईस्क्रीम डॉली.
डॉली, डॉली म्हणतात तिला, डॉली. ओके
त्याला आधीपासून स्ट्रॉबेरी आवडतो. Thank you
Aju.
Aju
thank you.
बाबा
पिल्लू thank you.
Thank you.
कशी होती पावभाजी?
एक नंबर, पॉवरफुल भाई, पॉवरफुल.
एक नंबर, एक नंबर.
मजा आली.
झोपायचं. 41 पाव खाल्ले.
झोपायचं बाकी आहे आता फक्त.
इलो तर सकाळ सकाळ तिघी तिघी मायले की एकदम कामाला झोपल्यात.
सगळ्यांनी मिळून.
पिल्लू पण आता भांडी घासून आली आहे. आणि काय करते श्वेता तू?
ही भजी आहे.
कुठली मूग भजी?
नाही, चण्याच्या डाळीची.
मग आणि आमच्या सासूबाई काय करतात?
सासूबाईंनी आता हे बघा मस्तपैकी कांदा बटाटा पोहे बनवले.
कांदा बटाटा पोहे हिच्या सांगण्यावर ना. काय आमचं झाडू अजून आंघोळ नाही करत, काय नाही खरंच.
वैष्णवी समजाव काहीतरी गोवाक. असं कसं गो तुझं गो, असं कसं तुझं गो, खय ना आणलं ते का?
समजावते. छान आहे, छान आहे.
छान आहे. मालवणीत बोल मरे काय.
मका येत नसा.
अहो वैसाब. आणि आमचे पर्यटक <laughs> नाश्त्याची वाट बघता बघता पण पत्ते घेतात. आता हे 3 पत्ते घेणार आहेत. नागे तुझ्यावर 50 लागले माझे.
काय जिंकणार की हरणार?
हा तू जिंकणार, तुझ्यावर 50.
जिंकलो पण जिंकलो.
काय तुला, तुझ्याकडे काय? कोण जिंकला? जोड निघाली तुला? आयला नेहमी हा माझा आडवा कसा आहे तो कळत नाही पहिल्यापासून. जेव्हा कधी शाळेत पण एखादी मैत्रीण आवडली ना, हा असेच तिथे म्युच्युअल. हा म्युच्युअल. पिल्लू आपल्या पर्यटकांना सांग काहीतरी आपल्या गावाबद्दल, थोडीशी माहिती दे.
आणि ते मँगोचं पण सांग 20.
मँगो ट्रीची माहिती दे जरा. ए पिल्लू, मँगो ट्रीची माहिती दे आपल्या पर्यटकांना. काय केलं सर तिचा?
ती नाही मारायचं रे पहिलं पाण्यात.
मी काय नाही केलं.
तर मित्रांनी कॅब केली आहे आता इथून पनवेल पर्यंत जायला, तिथून परत कॅब करतील डोंबिवलीला जायला. आजू thank you आल्याबद्दल, काळजी घे, सगळ्यांना विचारलं म्हणून सांग. काय चुकला माकला असत तर आमका माफ कर. चल बाबू भेटूया संध्याकाळी. चल नागू भेटू संध्याकाळी. बाय बाय, जा नीट.
लवकर इकडे.
बाय बाय, जाओ सावकाश. हा तर मंडळी सगळ्यांना एकदा गुड मॉर्निंग. आणि श्वेता आणि मी आता आहोत फोंड्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल रोह्यातनं डायरेक्ट फोंड्यात कुठे आला, तर आम्ही मँगलोर एक्सप्रेसने श्वेता, मी आणि श्वेताची आई तिघे आलो. पण शूट करायची काही अवस्था नव्हती माझी, म्हणजे आताही नाही आहे, पण आता करणं मस्त आहे, कारण खूप खाडे होतात यूट्यूबवर सुद्धा. मला गेले 4 दिवस सतत लूज मोशन चालू आहे आणि बहुतेक हे सगळं गरमीमुळे होतं आहे I guess, असा माझा अंदाज आहे. हा जास्त बोलायला पण जमत नाही, त्यात उन्हातनं चालतोय. आता तुम्ही मला उन्हातनं चालतोयच का, एवढ्या गाड्या आहेत तर. एक गाडी घेऊन गेला आपला विजू परब, एक गाडी बंद आहे तिचं काम आहे, आणि एक गाडी ऑलरेडी गॅरेजला आहे, तिची एक्सिलेटर वायर तुटलेली आपल्या काळा खडसची.
ऍक्सिलरेटर.
हा थांब जरा.
आता.
पाणी पण नाही आणलंय.
तुम्ही पण सगळ्यांनी यार गरम्यातनं खूप काळजी घ्या, खूप जास्त काळजी घ्या. मी ॲक्च्युली डॉक्टरकडे गेलेलो, पण ते आमचे डॉक्टर आलेच नाहीत. सो संध्याकाळी येणार आहेत ते. आणि काल आम्ही सकाळी आलो, त्यानंतर पूजाच्या ह्याला गेलेलो डोहाळे जेवणाला, ते शूट केलं आहे, पण ते मी इतक्यात नाही टाकणार आहे, ते आपल्याला एका आठवड्याभरात तुम्हाला बघायला मिळेल.
डोहाळे.
आणि काल सांगितल्याप्रमाणे सगळ्या जेवढ्यांना मी सांगितलेलं की 16 एप्रिलला मेसेज करा, तर सगळ्यांनी आठवणीने 16 एप्रिलला मेसेज केले.
फणस बघ, फणस.
तर आता हेच सांगायचं आहे की 16 एप्रिलच्या अगोदर ज्यांचं कोणाचं पेमेंट होतं आणि त्यांना मसाला पोचला नसेल तर प्लीज पर्सनली कॉल करा बिंदास, कारण लेट होईल नाही तर माहीत नाही मला आता ते पॅकेट तुमच्यापर्यंत, कारण सगळेच नाही सांगत आहेत, बऱ्याच जणांनी सांगितलं दादा मसाला पोचलाय, पण क्वचित कोणतरी राहून गेलं असेल तर असं नको व्हायला की मी पाठवले म्हणून तुम्ही त्या भरोश्यावर राहिलात. 16 एप्रिलच्या आधी जर कोणाचंही पेमेंट असेल तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. आणि काल 16 एप्रिलपासून ज्यांनी मला पैसे पाठवलेत त्यांना मी सांगितलं की 10 दिवसात मसाला पोचेल, कारण आता मी चाललोय मिरच्या घ्यायला, मिरच्या बचत गटात जाणार, आई पप्पा आज रात्री बसतायत, 2 दिवसात मिरच्या सुकतील. मध्येच ऊन आहे, मध्येच कुठेतरी सावली आहे, मळबट आहे, त्यामुळे मिरच्या तशा सुकतील असं नाही, म्हणून आपण 10 दिवस घेतलेत, कारण मिरच्या चांगल्या सुकवल्याशिवाय आपण त्या कुटणारी नाही. सो अजून कोणाच्या ऑर्डर राहिल्या असतील आणि ज्यांनी आधीच मला ऑर्डर केल्या आहेत आणि मी त्यांना म्हटलं की मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन, खरंच पॉसिबल नाही, 700 लोक आहेत, तर प्लीज मला स्वतःहून तुम्ही आता कॉन्टॅक्ट करा. जेवढे जेवढ्यांचे कॉन्टॅक्ट येतील मी पटापट त्यांचं पेमेंट घेऊन त्यांची ऑर्डर बुक करून त्यांचा मसाला लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. सो आता डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतोय आपला सुरेखा मसालेचा, माझा पर्सनल नंबर आहे. सो तिथे मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि मसाल्याची ऑर्डर घेऊ शकता. कालपासून आत्तापर्यंत मला 175 किलोची ऑर्डर आली आणि सगळ्यांचे पैसेसुद्धा आलेत. सो इतका भरभरून तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवता त्यासाठी मनापासून thank you.
Thank you.
आता वाटतं हे फणस तुम्ही बघा,
फणस दाखवा ना. ते मजा वाटते असं सगळं नॅचरल बघायला.
त्या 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 आजीन बघल्या ना फणस दाखवतच म्हणून, त्या आजी आजी म्हणत दिस लावतास मी फणसांका.
फणस आम्ही घेऊन थोडे नाही चाललोय.
दादा सर आपल्या आजीसाठी आणि मांजरांसाठी मासे घ्यायचेत. आणि हे आमचे काका आज काय धंदो भरून आहे काय बरा,
मासे पण महाग झाले आणखी काय ठेवतं?
मग स्वस्त काय आपल्याकडे?
स्वस्त काय ना, आता मासेच महाग झाले.
शिंगळा तेवढी मॉब आणल्यानच.
काय बाय कोलंबी.
काय खातलं?
सगळा
सगळं खाणार म्हणता.
कोलंबी आवडता
अगे नाही खायती
काय?
काय
ठाऊकच नाही आधीपासून.
असा जाड होता नाही मोरी खाल्याशिवाय.
या काय पेडवे
हे पेडवे, हे गोडाये, हे सुरमई, ही मोरी, हे बांगडे, हे सौंदाळे, ही कोलंबी, हे सुरमई, ते माणूस.
आणि ते मी मागवलंय सिकंदर सरबत, श्वेताने मागवलंय लिंबू सरबत.
सिकंदर सरबत मला पालीतलाच आवडलेला, एक नंबर होता.
हा पण पिऊन तर बघा.
तर मित्रांनो, आपण आलोय स्वामी समर्थांच्या मठात, जे की कणकवली रोडला जाताना लागतं आणि आज रामनवमी आहे. सो सगळ्यांना रामनवमीच्या आमच्याकडून खूप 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 शुभेच्छा. म्हटलं स्वामींचं दर्शन घेऊया आणि जरा सांगूया, वाईट तब्येत जरा पटापट बरी करा, खूप कामं करूची आहेत, असा आजारी पडून जमणार नाही माका. आणि तुमच्यावरचा पण आता मीच पाया पडते, तुम्ही पण ऐसूनच पाया पडून घ्यावा. बोला स्वामी समर्थ महाराज की जय. तर मठातून आलोय आणि आपला काळा खडस भेटलाय फायनली. खूप अजून पण काम पेंडिंग आहे, जे कुडाला सर्व्हिस सेंटरला होईल बजाजच्या. शक्यतो ही टाकी बदलायचा विचार आहे माझा, पण ही टाकी महाग आहे, जवळजवळ 9,000 ते 9,500 रुपयाची फक्त टाकी आहे आणि टाकीचं लॉक पण जे आहे ते खराब झालं आहे. बघू आता कधी चान्स भेटतो त्यावेळी घेऊन जाईन. आणि ह्या गाडीसोबत माझ्या खूप आठवणी आहेत लॉकडाऊनमधल्या, त्यामुळे मला हिला असं ठेवणं किंवा कुणाला देणं परवडत नाही. तर आज दिवसभर मळबटच आणि माहीत नाही हिने मला सकाळी बघितलं नाही वाटतं. हाय.
काय आणलं?
दूध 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 मासे मासे आणले, मासे मांजरंग माहिती आहे माका.
आणलं खाऊ काय? आज्या घराकडे.
तर मित्रांनो, आता निघालोय पुन्हा एकदा घरून. आता जायचं आहे फोंड्यात, मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या वरच्या महिला बचत गटाला सोडायच्या आहेत. आत्तापुरता मी इथेच थांबतोय, म्हणजे हा व्लॉग इथेच थांबवतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर काय भेटले नाही, ORS पियालोय आणि हे गोळी खाल्ली आहे, तितकं कंट्रोलमध्ये नाही. आणि भाई लूज मोशन काय हे गेल्या 4 दिवसात मला एकदम कडकडीत माहीत पडलं आहे. मे बी गरमीचा त्रास किंवा माझं पाणी बदललं आहे, कदाचित मला आता गाव सोडून दुसरं वातावरण सूट नाही करत, तिकडचं पाणी सूट नाही होत म्हणून झालं आहे, मला नाही माहिती. पण ठीक आहे, सगळ्या मित्रांना भेटून मला खूप छान वाटलं आणि thank you तुम्ही सगळे माझ्या बोलण्यावर वैतागवाडीत आलात, म्हणजे माझ्या गावच्या सासरवाडीच्या गावी आलात आणि खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना तिथे बघून. सासूबाईंनी छान पाहुणचार केला, पुरणपोळ्या केलेल्या, त्यानंतर पावभाजी केलेली. माझी सासरवाड व्हेज आहे पुरी, त्यामुळे नॉनव्हेजची काय अपेक्षा आपण करणं चुकीचंच आहे.
जसा कसा त्यांनी गोडाचा पाहुणचार केला, खूप छान होता. आणि बाकी तुम्हाला एकंदरीत कसं वाटला संपूर्ण व्हिडिओ? त्यानंतर मसाल्याच्या 16 तारखेच्या आधीचं कोणी पेमेंट केलेलं आहे आणि त्यांची ऑर्डर अद्याप मिळाली नाही, अशांनी मला प्लीज कॉल करा. आणि आजपासून आपण नवीन ऑर्डरचे पैसे ॲडव्हान्स घेतो आहे. सो हा ॲडव्हान्स घेतलेले पैशांनी तुम्हाला 10 दिवसात मसाला मिळेल. आता मी चाललो आहे त्या मिरच्या घेऊन, थोडी मळबट आहे, थोडं ऊन आहे, पण मैं कर लूँगा, करायचंच आहे मला, विषयच नाही. आणि आपला काळा घोडा पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे. त्या म्हटल्यानंतर मला लॉकडाऊनचे दिवस आठवतात. आता हा आहे सोबत, पण बाकी कोण नाही, सगळे आपापल्या कामाला मुंबईला निघून गेले. मी तुम्हाला सगळ्यांना मिस करतोय मित्रांनो, जर व्हिडिओ बघत असाल तर. होप सो लवकरच पहिल्या पावसात म्हणजे चढणीच्या माशांना आपण सगळे एकत्र भेटूच. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे ते सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा. आणि मसाल्यासाठी डिस्क्रिप्शन नंबर आहे, सुरेखा मसाल्याचं नाव तुमच्यामुळेच मोठं होणार आहे. सो अजून प्रयत्न करा आणि ज्यांना ज्यांना मसाला मिळाला त्यांनी मसाल्याचा रिव्ह्यू कमेंटमध्ये नक्की टाका. Thank you.